कलकत्ता पॅटर्न आहे हे. हा, हेवी रेंज मध्ये. हे कृष्णासाठी मुकुट आहे. असे कमळ आहेत दोन साईड मध्ये. वेल्वेट मध्ये.
सुंदर वेल्वेट मध्ये.
वेल्वेट मध्ये.
वाव, तोरणामध्ये पण वाव, कमळमध्ये ना मस्त.
हा, कमळ.
सध्या हे खूप. नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ सोबत मी आलेली आहे आणि खास मी तुमच्यासाठी एक छानसं शॉप या ठिकाणी शोधून काढलेलं आहे. तर त्या शॉपचं नाव काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, तर कसं आहे ते देखील सांगणार आहे. तर खूप छान असं कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मुलुंड स्टेशनवरून तुम्हाला सरळ मार्केटमधून सरळ यायचंय. आयेशा या ठिकाणी बघू शकता फुटवेअर आहे. हस्तकला नावाचं खूप मोठं शॉप आहे. सगळ्यात महत्वाचं हे तुम्हाला साईडची समोरची मी तुम्हाला या ठिकाणी शॉपची नाव वगैरे दाखवली, स्क्रीनशॉट काढून घ्या. रोड लक्षात ठेवा, आर आर टी रोड. तर हे समोर बघू शकता निऑन अकॅडमी या गल्लीतून तुम्हाला सरळ आतमध्ये जायचंय. समोर दिसत आहे चामुंडा सिलेक्शन. तर अतिशय छान छान मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. व्हिडिओ मोठा आहे पण खूप महत्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तुम्हाला या ठिकाणी मुकुट आहेत, माळा आहेत, वस्त्र आहेत, अशा अनेक गोष्टी तुम्हाला खूप छान छान या डिझाईन तुम्हाला या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहेत अतिशय रिझनेबल रेटमध्ये. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप न करता.
हेलो, टाइमिंग सुबह साढ़े दस बजे से नौ बजे रात तक है. ये R R T road Mulund west पे है और हमारे यहाँ पे माता जी, कान्हा जी के सब साइजेस के वस्त्र मिलते हैं.
आणि इतर म्हणजे देवांचे देखील भेटतात ना, जसं की आपले स्वामींचे वगैरे वस्त्र असतील, देवीचे वस्त्र असतील तर ते पण भेटतात.
हा, ते हा, ते पण.
आपण बघूया त्याच्यामध्ये.
तर ह्या शॉपच्या करतो.
हा,
ही निशा आहे, ही रोशनी आहे आणि ती ओनर आंटी है.
हाय हाय हाय. अच्छा, नमस्कार.
सभी साइजेस के वस्त्र मिलते हैं. हेवी रेंज में भी है और नॉर्मल रेंज में भी है.
छान वाटतंय डिझाईन. आणि याच्यामध्ये साईजेस आणि कलर्स वगैरे भरपूर आहेत.
सगळे साइजेस, सगळे कलर तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल होणार.
साईज देखील आहे, छान वाटतंय.
छान वाटते. स्टोनवर आहे संपूर्ण. आणि याच्यामध्ये आम्हाला मोठी साईज पण मिळेल ना?
सगळ्या साईज मध्ये मिळणार.
काय प्राइस आहे याची?
ह्याची वन फिफ्टी पासून स्टार्ट होते तुम्हाला.
अरे वा, फक्त वन फिफ्टी.
वन फिफ्टी मधून नॉर्मल रेंज स्टार्ट होईल, तुम्हाला पुढे हाय रेंज पर्यंत सगळे कलर, सगळे साइजेस मध्ये सगळं अवेलेबल होणार.
आणि याच्यामध्ये जे स्टोन वगैरे यूज म्हणजे यूज केले किंवा हे जे मणी वगैरे आहे, त्याचे कलर्स वगैरे जाणार नाहीत ना?
नाही, सब चीज का गारंटी है कि खराब नहीं होगा आणि वॉशेबल है, वॉशेबल भी है.
आणि याच्यावरती सोन्याचं पण आहे ना वॉशेबल?
हम्म.
आणि ही त्याच्यावरती
ये चुन्नी है उसके साथ.
हम्म, छान वाटतं मस्त. एक एक डिझाईन बघूयात ना याच्यामध्ये, खूप छान वाटतं.
हाँ, सब साइजेस में मिल जाएंगे.
आहे. त्याची काय किंमत आहे?
साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक फीट, दोन फीट, दीड फीट, तीन फीट पर्यंत माताजीचे वस्त्र मिळणार.
या ठिकाणी बघा, याच्यावरती देखील खूप नाजूक या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तुम्हाला आपल्या देवीसाठी वस्त्र या ठिकाणी मिळणार आहेत. आपण खूप वेळा खणामध्ये वगैरे असं सिंपल मध्ये आपण डिझाईन्स वगैरे पाहिल्या असतील, पण अशा प्रकारच्या स्टोनवर केलेल्या डिझाईन आपण यावर्षी आपल्या देवीसाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये वापरू शकतो. या ठिकाणी बघा, अतिशय छान छान तुम्हाला देवीसाठी या ठिकाणी वस्त्र मिळून जातील. या ठिकाणी पाठांमध्ये अतिशय छान छान डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. आणि सायझेस वगैरे, अं, ही सगळ्यात लास्ट साईज आहे ना?
नाही, ही सगळ्यात छोटी साईज आहे.
छोटी साईज. अच्छा
हे फिफ्टी रुपीज पासून स्टार्टिंग आहे. हे फिफ्टी रुपीज आहे, नाईन्टी रुपीज आहे, लास्ट टू फिफ्टी पर्यंत आहे.
अच्छा
हा सहा बाय सहा इंचचा पाट आहे.
अच्छा सहा बाय सहा इंच.
दोन बाय दोन, तीन बाय तीन, चार बाय चार, पाच बाय पाच आणि सहा बाय सहा असे साईजेस आहेत.
अच्छा, मग याची पण ऑर्डर दिली की तुमच्याकडे अगोदर तयार असतात हे पाट?
हा, हे नाही, हे कधी पण अवेलेबल आहे, कधी पण मिळेल.
अच्छा, आणि कशामध्ये?
आणि हे आम्ही अं, घरी बायकांना काम देतो, त्या बनवून आणतात.
अच्छा, अरे वा.
आणि हा, त्यांचं आमचं होलसेलचं पण आहे ना, पाटाचं आणि पाऊल हे सगळं होलसेल मध्ये मिळणार.
हम्म.
पण ह्याचं घरी बायकांना काम देतात, त्या बनवून देतात.
म्हणजे महिलांना रोजगार मिळतो एक प्रकारे याच्यामुळे.
हो, रोजगार.
खूपच छान.
आमच्याकडे चाळीस बायका आहेत.
चाळीस.
हा, घरी काम करतात.
अच्छा, घरी काम करतात.
हम्म.
खूपच छान.
हे दोन सायझेस आहेत.
कलर्स मध्ये आहेत का वेगवेगळे?
हो, कलर्स आहेत.
अच्छा, म्हणजे रेड आणि येलो.
रेड, येलो आहे. हा, हे वन फिफ्टी रुपीज आहे, हे टू फिफ्टी आहे.
हा, समोरचा
टू फिफ्टी
भाव ना?
Fix rate,
Fix rate.
पण रिझनेबल आहे ना सगळे.
हो, नाही खरंच रिझनेबल रेट.
हे शुभलाभ आहेत.
वाव,
ह्याच्यामध्ये पाच कलर आहेत.
खूपच छान छान डिझाईन्स आहेत.
हम्म.
हे सगळं पाहून फक्त तोंडातून एकच येणार आहे, खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
हे सगळं इथेच कस्टमाइज करून इथेच बनवतो.
अरे वा, गणपती. हो ना, हा तेच तुम्ही बोललात आपण स्त्रिया महिलांना वगैरे देतो म्हणून बनवण्यासाठी.
हा हा हो.
हे हँगिंग आहे का?
हे हँगिंग.
अच्छा, काय आपल्याकडे प्राइस आहे याची?
हे hundred rupees, hundred rupees, one twenty five.
अच्छा, अरे वा, वन ट्वेंटी फाईव्ह.
Cost पण एकदम रिझनेबल आहे सगळ्याची.
हो ना, खूपच रिझनेबल रेट.
एटी रुपीज. असे कमळ आहेत दोन साईज मध्ये.
अच्छा, दोन साईज मध्ये.
हम्म.
ते किती? अडीचशे रुपये.
हे अडीचशे रुपये आणि छोटी साईज दोनशे रुपये.
अच्छा, छोटी साईज दोनशे रुपये.
हे असे आहेत दोनशे रुपये.
खूप साऱ्या डिझाईन्स येते याच्यामध्ये पण.
हा, त्याच्यामध्ये अडीचशे रुपये.
छान, अडीचशे रुपये. मस्त, ती छोटी साईज आहे ना, हे बघा, पाठीमागे लाभ आहे ना.
शंभर. हम्म. हे सगळं इथेच बनतं.
ते तुम्ही महिलांना रोजगार वगैरे देता त्याच्यामुळे.
हम्म.
या ठिकाणी पहा, पावलामध्ये या ठिकाणी अशा प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. ही सगळ्यात छोटी साईज आहे ना?
ही सगळ्यात छोटी साईज आहे.
हा, अच्छा, फोर्टी रुपीज.
त्याच्यामध्ये दोन डिझाईन आहे. ही फॉर्टी रुपीजची एक जोडी, एक जोडी.
अच्छा, एक जोडी.
ही त्याच्यापेक्षा मोठी आहे साठ रुपये, ही ऐंशी रुपये, ही शंभर रुपये. आणि असे बेसवर चिकटवलेले पण येणार.
काय आहे हे? मुकुट?
मुकुट आहे, मुकुट आहे, वेलक्रो वाले आहे.
अरे बापरे,
ऍडजस्ट करू शकतो आपण साईज,
वेलक्रो आपण ऍडजस्ट करू शकतो. पाठीमागे दाखवा. या ठिकाणी बघा, ऍडजस्ट वगैरे करू शकतो.
ऍडजस्ट करू शकतो. या सब जीरो से लेके पाँच छः सात आठ बारह नंबर तक मुकुट भी मिल जाएंगे कान्हा जी के लिए. कान्हा जी ये सब हम लोग स्वामी के लिए भी यूज कर सकते हैं, स्वामींसाठी यूज करू शकतो.
अच्छा, आपण हा स्वामींसाठी, कानासाठी वगैरे आपण वापरू शकतो.
हे कृष्णासाठी मुकुट आहे, मागे वेलक्रो आहे,
म्हणजे आपण ऍडजस्ट वगैरे करू शकतो.
ऍडजस्ट करून चालू शकतो.
डिझाईन खूप छान आहे, कलर वगैरे खूप छान आहे.
हम्म. हम्म. ऍक्रेलिकचे आहेत हे सगळे.
ॲक्रेलिक. अच्छा, acrylic rangoli. अच्छा, म्हणजे अशा प्रकारे ठेवायची साईडने रांगो रांगोळी लगेच तयार.
हम्म. लगेच तयार.
वाव, छान वाटतं, मस्त.
ह्याच्यामध्ये कलर आहे.
कलर्स आणि डिझाईन्स पण असतील ना वेगवेगळ्या?
हो, कलर्स आहे, डिझाईन आहे.
या ठिकाणी बघा, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि आपण ह्या वारंवार वापरू शकतो, धुवून वगैरे ठेवू शकतो.
कधी वापरू शकतो. हा, वॉशेबल आहे.
वॉशेबल आहेत ना ह्या? अच्छा, आणि याच्यामध्ये काय प्राइस आहे?
हे वन एटी रुपीज पासून स्टार्टिंग.
वन एटी रुपीज. अच्छा, आणि याच्यापेक्षा पण मोठ्या वगैरे आहेत ते?
मोठे आहेत आमच्याकडे, पंधरा इंच अठरा इंच पर्यंत रांगोळी ऍक्रिलिक बेसवर बनवून मिळते.
हा, बनवून मिळते. म्हणजे ऑर्डर वगैरे अगोदर द्यावी लागते की तुमच्याकडे म्हणजे?
तुम्हाला फोटो दाखवून मग ऑर्डर घेऊ शकतो.
अच्छा.
या ठिकाणी बघा स्वस्तिक मध्ये आपण डिझाईन पाहणार आहोत. अं, तर ह्या अशा प्रकारच्या डिझाईन तुमच्याकडे मिळतात का?
हा, हे इथेच बनवतो आम्ही, इकडेच बनवून घेतात.
अच्छा.
आणि हे तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये अशी साईज घेऊ शकतो. हे साठ रुपये आहे.
हम्म.
आणि सगळ्यात मोठी साईज तीनशे चारशे रुपयापर्यंत कस्टमाइज करून पण मिळेल.
अच्छा, म्हणजे याच्यापेक्षा पण मोठी साईज आहे.
मोठी साईज कस्टमाइज करून मिळेल, डिझाईन साईज.
अच्छा, त्या ठिकाणी बघा डिझाईन्स दाखवते तुम्हाला, अतिशय छान छान डिझाईन्स आहेत. वाव, कमळमध्ये ना मस्त.
हा, कमळ
सध्या हे खूप ट्रेंडिंग आहे ना ज्वेलरी कमळची.
ट्रेंडिंग आहे कमळचे.
कितीला आहे ही?
ही प- एक एकशे पंचवीस
एकशे पंचवीस. आणि याच्यामध्ये छोटी साईज आहे.
साईजेस आहे.
अच्छा.
हे सर्व डिझाईन्स दाखवते ते सर्व देवीचे मुकुट आहेत. या ठिकाणी छोटी साईज पण मिळेल आणि मोठी साईज पण त्या ठिकाणी मिळून जाईल.
वाव, तोरणामध्ये पण खूपच छान छान डिझाईन्स आहेत मंदिरसाठी.
हे मंदिरचे तोरण आहे.
अच्छा, आपण अं, बाहेर डोरला पण लावू शकतो ना की नाही लावू शकत?
हा, त्याच्यामध्ये मोठे पण आहेत साईज.
मोठे पण आहेत ना. डिझाईन छान आहे. गोल्डन मध्ये कलर्स मध्ये पण मिळणार.
कलर्स मध्ये पण, याच्यामध्ये पिंक कलर आहे.
काय स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे याची तोरणा? किती रुपयापासून?
तीनशे.
तीनशे रुपयापासून. आणि या तोरणामध्ये डिझाईन्स वगैरे असते ना भरपूर?
मोतीमध्ये पण आहे.
मोतीमध्ये. वाव, मस्तच आहे. हे सुद्धा पूर्ण मणी वगैरे लावलेले. चोवीस इंच. त्याच्यापेक्षा पण मोठे मोठे मिळत असते ना मंदिरसाठी?
मंदिरचे, हा, डोरचे पण आहे.
ये भी अच्छा है फ्लावर वाला.
हम्म.
फ्लावर वाला.
असे मोत्यांचे पण आहेत.
या ठिकाणी बघा पहिल्यांदाच अशी ख- म्हणजे कोणत्याही बाजीराव टोपी मी तरी पाहते.
बाजीराव. हम्म.
आतापर्यंत आपण स्वामींसाठी वगैरे किंवा लड्डू गोपाळसाठी आपण पाहायला मिळतो.
हे स्वामींना पण खूप छान दिसत, खूप छान दिसत.
हा, अरे वा, मस्त खूप. याच्यामध्ये कलर्स आहेत ना आणि याच्यामध्ये खूप छोटी साईज.
कलर्स आहेत, साईजेस आहेत.
हा, छान वाटते हे पण. या ठिकाणी बघा अशा वेगवेगळ्या डिझाईन मध्ये देखील तुम्हाला माळ वगैरे मिळून जातील. अतिशय छान छान.
हे तुम्हाला एक फूट, दीड फूट, तीन फूट माताजी नाही तर कृष्णाचे अ, मूर्ती असतील त्यांच्या साईजचे पण मिळतील.
हा, हे काय समजतं?
हा, पॅटर्न मध्ये विथ मुकुट आहे.
अच्छा, मोठी साईज आहे. एक मुकुट नेट मध्ये का?
हा, नेट मध्ये आहे.
बापरे, खूपच छान मस्त.
फुल वर्क कसं घालता येतं.
पूर्ण या ठिकाणी म्हणजे पूर्ण काम केलेलं आहे.
हम्म. ते वस्त्र डबल झिरो साईज पासून स्टार्ट होतात, ते सहा नंबर पर्यंत आहे. छह नंबर तक लड्डू गोपाल का साईज मिल जाएगा. हे डबल झिरो आहे, वन नंबर आहे, असे टू, थ्री, फोर, फाईव्ह आणि सिक्स. हेवी रेंज मध्ये पण आहे.
दुकान खरंच तुमच्याकडे खूपच छान असं कलेक्शन पाहायला मिळतं.
हो.
याच्या अगोदर हा कलेक्शन पाहिलेलं नाही कुठेही.
हम्म. आणि रेंज पण खूप रिझनेबल आहे, प्राइस सब रिझनेबल आहे.
अच्छा, तर स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
हे छोटे वाले आहेत, ते सगळ्यात छोटे वाले सिंपल वाले घेतले तर ट्वेंटी फाय रुपीज पासून स्टार्ट होतात.
अच्छा, म्हणजे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग.
डबल झिरो पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. ते तुम्ही घ्याल तेवढी व्हरायटी सगळं तुम्हाला मिळणार.
अच्छा, आता हे समोरच आहे तो कितीला आहे?
हा आहे तो चौदाशेला आहे.
चौदाशे ना. ह्याच्या खाली येलो कलर मध्ये पण छान आहे. हा, तिकडे ठेवलं.
બોમ્બે સેન્ટર લઈને કઈ મૂકી જાય.
हा पण छान वाटतोय ना. हा कितीला आहे?
हा साडेचारशेला आहे.
साडेचारशे ला. छान वाटतंय पण त्याचे डिझाईन वगैरे खूपच छान.
એટલે કીધું આવી છે અહીંયા તો ખબર પડી કે આપણે મર્યાદા, આપણે
अजून आहेत ना व्हरायटी आपल्याकडे?
आहे बाई, खूप आहे खूप.
સાડીની નણંદ છે ને મર્યાદા. મારી નણંદ ના સગા, મારી નથી જાણી, મારી સાડીની નણંદ,
हे सिंपल व्हरायटी मध्ये आहे सगळी, ninety rupees, sixty rupees
सिम्पल मध्ये.
સાડીની નણંદ છે.
छान.
daily wear साठी.
पण ऍक्च्युली सिम्पल वाटत नाहीये, हे तुमच्यासाठी सिम्पल आहे.
हा, डेली वेअर साठी येते.
छान आहे मस्त डेली वेअरसाठी.
हे पण डेली वेअर आहे.
म्हणजे देवांसाठी पण डेली वेअर आहे.
अशी व्हरायटी एवढ्या रिझनेबल प्राइस मध्ये नाही मिळत.
अच्छा, हे किती आहे? नव्वद, नाईन्टी रुपीज.
हे नाईन्टी रुपीज ला. हम्म. मोठ्या साईज मध्ये पण आहे.
एकशे पंचवीस रुपये ना.
हम्म. अडीचशे रुपये.
मस्त साध्या आसनाचं.
हम्म.
म्हणजे ही साईज आहे का स्टार्टिंगला?
खूप आहे. हा, ती सगळ्यात छोटी आहे. हा, बनाने का.
याच्यामध्ये पण सगळे कलर्स आहेत ना वेगवेगळे?
सगळे कलर्स मिळतील आणि सायझेस पण मिळतील.
अच्छा, आणि याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
वीस रुपयापासून.
वेल्वेट मध्ये, वेल्वेट मध्ये कलर्स आहेत सगळे.
चुनरी वेल्वेट मध्ये. अच्छा, असे वेगळे कलर्स मिळतील. आणि चुनरीमध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे?
चुनरीमध्ये ट्वेंटी रुपीज पासून स्टार्टिंग आहे, फिफ्टीन रुपीज पासून, सिम्पल पासून.
अच्छा, ट्वेंटी रुपीज पासून.
वेल्वेट मध्ये आहे, नेट मध्ये आहे.
अच्छा,
हे सगळे आसन आहेत, सगळ्या साईज मध्ये आसन मिळतील, फॅन्सी आसन आहेत.
आसनमध्ये पण डिझाईन्स आहेत फॅन्सी आसनमध्ये वापर केला त्याच्यामध्ये. आपण देवीसाठी वापरू शकतो ना नेकलेस वगैरे देवीसाठी.
देवीसाठी, कृष्णासाठी पण वापरू शकतो. हो, असे मोत्यांचे आहेत.
मोत्यांच्या हार.
हम्म.
जे आता आपण नेकलेस बघितले त्याची काय किंमत आहे?
हे वाले नाईन्टी, नव्वद रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा नेकलेस नव्वद रुपयापासून.
मोठे हे मुकुट आहेत देवीसाठी.
तर देवीसाठी आहे ते.
हा, देवीसाठी मुकुट आहे,
पूर्ण स्टोनचा या ठिकाणी वापर,
स्टोनचे आहे
याच्यामध्ये डिझाईन्स आहेत.
आणि हे मेटल मध्ये आहेत.
दीडशे रुपये.
हम्म.
आणि याच्यामध्ये एवढे साईजेस आहेत की म्हणजे मोठे वगैरे साईज मोठे पण आहेत.
मोठे पण आहेत, मोठे पण मोठी मूर्तीसाठी पण आहेत सगळे.
मोठे आपण दाखवते का?
हा दाखवते. हे सेट आहेत, ह्याच्यात मुकुट माला सगळं सेट असतं, कानातले हे सगळे देवीसाठी कृष्णासाठी पण वापरतात.
देवीसाठी संपूर्ण सेट आहे ना? हा छान आहे.
हे हार आहेत असे जरदोशीचे,
जरदोशी
हे स्वामींना खूप छान दिसतात.
कितीला आहे ते?
हे नाईन्टी रुपीज.
नाईन्टी रुपीजला. त्याच्यामध्ये काही डिझाईन्स आहेत ते बघूयात का आपण. या ठिकाणी बघा जरदोशी ना, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये येतील या पूर्णपणे माळ.
जरदोशी सगळे प्रॉडक्ट तुम्हाला जर सेल करायचे असतील तर सेल करायला पण घेऊन जाऊ शकता. एक्झिबिशन करायचे असेल तर एक्झिबिशन साठी पण अवेलेबल आहे.
अच्छा, आणि आम्हाला ते कशा स्वरूपात मिळणार, म्हणजे रिटेल मध्ये की होलसेल मध्ये?
ते तुम्हाला होलसेल मध्येच मिळणार.
होलसेल मध्येच मिळणार ना?
हा.
अच्छा,
ही
सगळ्यात छोटी.
हम्म.
या ठिकाणी बघा माळांमध्ये खूप छान छान कलेक्शन पाहणार आहोत आपण. ही सगळ्यात छोटी साईज आहे यांच्याकडे. स्टार्टिंग प्राइस काय आहे?
हे वीस रुपयापासून आहे.
वीस रुपये.
असे मोतीमध्ये हे पण वीस रुपये.
वीस रुपये.
हम्म.
अरे वा. बघा या ठिकाणी
साईजेस सगळे मिळतील डायमंड मध्ये.
या ठिकाणी बघा मुकुटामध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी त्या ठिकाणी पाहायला मिळतील. हा समोर जो तुम्हाला दिसत आहे हा देखील एक मुकुटच आहे. याची प्राइस काय आहे मुकुटाची?
हे दहा रुपयाचे आहेत छोटे.
दहा रुपयाला.
हा ते पण साईज मध्ये पच्चीस.
अच्छा, मोठे कडेचे
हे पण कडे आहेत मोठी साईज मध्ये.
छान, त्याच्यामध्ये पण कलर आहेत ना,
कलर.
कानातले आहेत ना,
हम्म.
कृष्णासाठी आणि देवीसाठी पण मस्त आहेत.
हम्म.
वा, बासरी
बासुरीमध्ये पण सगळ्या साईज आहेत, झिरो नंबर पासून ते मोठी साईज पर्यंत.
सगळ्या साईज छोटी. अच्छा, आणि स्टार्टिंग प्राइस काय आपले बा- बासरीमध्ये?
हे पण बासुरी.
अरे वा, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहेत ना कलर्स वगैरे पण. बासरीमध्ये पण कलर आहेत.
कलर
तर आपल्याकडे प्राइस काय याची?
नाईन्टी पासून स्टार्ट आहे. अजून छोटे वाले खूप कमी रेंज मध्ये पण आहेत.
नाईन्टी पासून. कडे
જોઈએ ગાંઠિયા
कृष्ण भगवानसाठी, कृष्ण भगवानचे हातात घालायला कडे आहेत.
ऍक्च्युली आपण रिंग मध्ये पण हा वापर करू शकतो हातामध्ये.
देवीला पण घालू शकतो आपण.
अच्छा, देवीला पण.
हे पण सगळे साईजेस आहेत. झिरो नंबर पासून ते मोठी साईजचे सगळे साईजेस.
हा. अच्छा, काय किंमत आहे याची?
हे हंड्रेड रुपीज पासून स्टार्टिंग आहे आणि ह्याच्यापेक्षा छोटे कमी रेंज मध्ये पण आहे.
हंड्रेड.
सिम्पल वाले हा कडे सारखे बघ नवीन
अच्छा, कडे बोलतात ना याला? या ठिकाणी बघा, असं वजन करून देता का तुम्ही हे काम करण्यासाठी?
काय काम करण्यासाठी हे वजन करून देतात.
अच्छा, होलसेल दरामध्ये. मुखवटे ना देवीसाठी.
असे मुकुट आहेत
अच्छा, सॉरी, जरदोशीचे.
जरदोशीचे. हे वेलक्रो वाले आहेत, ऍडजस्टेबल आहेत.
याच्यामध्ये मोठी साईज मिळेल आपल्याला.
छोटी साईज झिरो नंबर पासून आहे, सगळी साईज
अच्छा, छान वाटतंय.
इकडे.
अगरबत्ती, धूपस्टिक वगैरे सगळेच मिळतं ना?
हा,
अच्छा. अ, म्हणजे कापसाच्या वाती वगैरे सगळंच पूजेचं साहित्य.
कापूसची वात, अगरबत्ती, माचीस, धूपस्टिक
अच्छा, आणि वेगवेगळे फ्लेवर्स पण आहेत ना?
सगळे फ्लेवर्स आहेत.
अच्छा,
पूजेचं सगळं सामान, सुपारी, जने, सगळं सगळं, गुलाब जल, कॉटनचा प्लेन कपडा, हे कपडा लागतो पूजेसाठी, ते पण सगळे.
सगळंच मिळतं. अच्छा.